आमची ही जी शॉपिंग चालू आहे, ही जी खरेदी चालू आहे, ती आमच्या एका अनप्लॅन्ड डेस्टिनेशनसाठी चालू होती. अचानकच मनात आलं की निघायचं म्हणून आम्ही निघालो. लवकर लवकर निघायचं असल्यामुळे अर्धी कामं मी करेपर्यंत अपर्णानं म्हणजे माझ्या बहिणीनं आमच्यासाठी खाऊ वगैरे स्वयंपाक करून ठेवला आणि त्याचबरोबर काही मॅन्डेटरी शॉपिंग देखील ती आमच्यासाठी करून आली. छान असं कानटोपी, स्वेटर, स्वेट ड्रेसेस वगैरे तिने तिच्यासाठी शरूसाठी आणले होते. माझी ऑलरेडी खरेदी होतीच. हे ब्लँकेट्स वगैरे हे देखील आम्ही बॅगमध्ये टाकून घेतले, कारण थंडी आहे आणि याच्यामध्ये सर्दी वगैरे याच्या सगळ्यांची रिस्क मी घेऊ शकत नाही. शरण्यासाठीचे औषधं, एक्स्ट्राचे ड्रेसेस या सगळ्यांनी ही बॅग इतकी फुगली होती.
चला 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 चला, सुखरूप प्रवास उद्या म्हणा आमचा.
आणि बट
बघू इकडे, इकडे हर्षदी. चला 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 चला.
कुठं फिरायला जायचं म्हटलं की माझी ही पोरगी माझ्यापेक्षा जास्त उतावळी असते. चला निघालोच आम्ही. इतकी खुश होती मस्त मध्ये. रात्रीचे वाजलेले नऊ आणि आता आम्ही जाणार होतो. बट ऑब्व्हियसली तुम्हा सगळ्यांना माहितीच आहे की आम्ही कुठे निघालेलो आहोत. तर चला,
निघालोय अक्कलकोटला, चला.
प्रवासामध्ये भूक लागली तर खाण्यासाठी म्हणून काही वेफर, चिप्स वगैरे घेतले, बिस्किट्स घेतले आणि पुढचा प्रवास ट्रॅव्हल्सपर्यंत जाण्यासाठी ऑटोने बुक केला. आपल्या इकडे थंडी आहे आणि तिकडे तर खूप जास्त थंडी असं समजलं होतं, म्हणून पूर्णपणे तिला आणि मला पॅक करून आम्ही निघालो. जाऊन तिकडे बसलो आणि ट्रॅव्हल्सची वाट पाहत जवळपास पंधरा वीस मिनिटं झाले आणि फायनली
फायनली आपली बस आली.
याआधीही आम्ही हा जो प्रवास आहे तो ट्रॅव्हल्सने केलेला आहे, ट्रेनने केलेला आहे, बसने केलेला आहे, प्रायव्हेट गाड्यांनी केलेला आहे. पण दरवेळेस कोणी ना कोणी सोबत, माऊ, तिचे माऊ, काका, फ्रेंड्स किंवा कोणी ना कोणी आम्ही एकत्र जायचो, फॅमिलीज वगैरे. यावेळेसचा हा प्रवास होता तो फक्त तिचा आणि माझा, आम्ही दोघीच निघालेलो. फायनली संध्याकाळी आम्ही जे झोपलो ते सकाळी जेव्हा आम्हाला आवाज आला की अक्कलकोट आले, अक्कलकोट आले, उठा, तेव्हाच आम्ही सकाळी उठलो. छान एकदम मस्त मध्ये आरामात आम्ही तिथपर्यंत पोहोचलो. संध्याकाळी पावणे दहा, साडेनऊ पावणे दहाला निघालेली गाडी अक्कलकोटला पोहोचली सकाळी साडेसहा पावणे सात वाजता. किती मस्त वाटतंय हे सगळं. <laughs> मी आणि माझं पिल्लू माझ्या कुशीमध्ये.
बाळा उठा, अक्कलकोट आले.
झोपेमध्ये असणारं हे माझं एवढी एवढीसं चार वर्षाचं बाळ अक्कलकोट आले म्हटलं की इतक्या आनंदानं उठून उभं राहिलं आणि पटकन बसमधून कधी उतरते आणि कधी त्या स्वामी आजोबांना भेटायला जाते असं तिचं झालं होतं. रविवार असल्यामुळे बरीचशी गर्दी होती, बऱ्याचशा ट्रॅव्हल्स होत्या. कुतूहलानं ती बघत होती इतकी सगळी माणसांची गर्दी.
खेळण्यांनी सजलेली दुकानं, स्वामींच्या मूर्ती आणि हे सगळं काही जे आहे ते अगदी बघण्यालायक आहे. आणि इथं इथं सात वाजले आणि बरोबर आम्ही बसमधून खाली उतरलो. म्हणजे रात्री साडेनऊला बसलेलो, सात वाजता आम्ही इथे एक्झॅक्ट लोकेशनला पोहोचलो. उतरल्यानंतर एक ओळखीचे दादा भेटले आणि त्यांनी सांगितले की ते आपले व्हिडिओज पाहतात, आपले ब्लॉग्स पाहतात आणि त्यांना शरण्या खूप आवडते. त्यांनी एका ओळखीच्या मुलाला सांगितलं की जा आणि ताईंना दाखव आंघोळीला वगैरे कुठे आहे ते. आणि then आम्ही गेलो. शरूचं ब्रश, आंघोळ वगैरे मस्त गरम पाण्याने झालं, आमचं आवरून झालं, आम्ही निघालो. शेजारच्या त्या मुलाला सांगितलं की प्लीज आमचे काही व्हिडिओज कॅप्चर करतो का. सेटिंग्स वगैरे केल्यानंतर त्यांनी सुंदर असे आमचे असे व्हिडिओज कॅप्चर केले आणि आमचा दौरा, हे माझं छोटंसं गटुडं आणि हे माझं मोठं गटुडं दोघांना घेऊन निघाला मंदिराच्या दिशेनं. मस्त मध्ये स्वामींसाठी हार फुलं वगैरे घेतली. शरू किती गोड दिसत होती की असं वाटत होतं माझीच तिला नजर लागते की काय. स्वामींच्या इथे गेल्यानंतर जेही काही ज्या वाईब्स येतात, ज्या पॉझिटिव्ह वाईब्स असतात, त्या शब्दात व्यक्त करणं इम्पॉसिबल आहे. त्यासाठी तुम्हाला एकदा तरी अक्कलकोटला भेट देणं खरंच गरजेचं आहे. एकदा अक्कलकोटला गेलेला माणूस पुन्हा अक्कलकोटीच्या भेटीची जे आहे ती वाट पाहत पाहत असतो. मीही त्यामधूनच एक. एवढे सगळे लोक आणि सगळ्यांच्या मनामध्ये भक्ती भाव, डोळ्यांमध्ये तो स्पष्ट दिसून येत होता. भेटीसाठीची ओढ ही डोळ्यांमधूनच दिसून येत होती. तिथे गेल्यानंतर पण आपले बरेचसे फॉलोअर्स आपल्याला तिकडे भेटले, ज्यांनी आपल्यासोबत सेल्फीज काढले, ज्यांनी आपल्याला खूप सारं असं पॉझिटिव्हिटी दिली की तुम्ही खूप छान आहात, शरण्या खूप गोड आहे आणि आम्हाला तुम्ही आवडता, असंच खंबीर राहा, असं खूप सारे दोन शब्द लोक बोलतात. असं वाटतच नव्हतं की अनोळखी कुणी आहे. जेही फॉलोअर्स भेटत होते सगळे जसं काही की आपलीच लोक असल्यासारखं आपुलकीनं बोलत होते, विचारत होते. त्यानंतर ह्या स्वामींच्या वेगवेगळ्या मूर्ती बघून तुम्हालाही दर्शन होईल म्हणून हे काही छोटे छोटे व्लॉग्स मी कॅप्चर केले. त्यानंतर स्वामींच्या इथला जो प्रसाद नारळ म्हणून मिळालेला होता तो इकडे वाढवला. इथून थोडासा अंगारा शरण्याला लावण्यासाठी मी भरून घेतला आणि नंतर पुढचा प्रवास चालू झाला. इथे असणाऱ्या माळा, किचन यामधून थोडीफार खरेदी केली आणि आमचा दौरा जो आहे तो इकडे या साईडला जे मूर्ती आहेत मोठ्या तिथं आला.
हो ना.
हे जे आहे ते अन्नछत्र आहे. या ठिकाणी दुपारी संध्याकाळी जो प्रसाद असतो तो घेण्यासाठी लोक इथे येतात. नेहमी जेव्हाही मी इथे येते तेव्हा या कपिला गाईला आणि या तिच्या छोट्याशा बछड्याला बघून मला नेहमी तिच्यामध्ये मी आणि माझी शरण्या इथे दिसते. इथे आल्यानंतरही आपल्याला बरेचसे आपले फॉलोअर्स दिसले. मोकळं असल्यामुळे वातावरण, शरण्या अशी मस्त इकडे खेळत होती, बागडत होती छान असं. इथून इथून आम्ही बाहेर पडलो की आता चला थोडासा नाश्ता करावात म्हणून आम्ही इकडे बाहेर पडलो. आल्यानंतर मस्त मध्ये थोडंसं इडली, त्यानंतर वडा, त्यानंतर डोसा घेतला. बट ठीक आहे, नावं ठेवायचं असं नाहीये. बऱ्याच ठिकाणी जेव्हा तुम्ही गर्दीच्या ठिकाणी असता तर थोडं खाण्याचे हालच होतात, पण चहा मात्र मस्त होता.
मस्त एकदम. चहा कसाही असला तरी तो मस्तच असतो. <laughs> म्हणजे माझं स्वतःचं हे आहे ते. त्यानंतर हे पाठीवरचं ओझं आणि एका हातात शरण्याला पकडून आमचा पुढचा दौरा सुरू झाला गुरु मंदिरकडे जाण्यासाठी. गुरु मंदिरला गेल्यानंतर इथे मी नेहमी, मला इथला खूप चांगला अनुभव आहे. गुरु मंदिर म्हणजे जे बाळाप्पा महाराज आहेत, स्वामींचे शिष्य, त्यांनी बांधलेला हा जो आहे तो मठ आहे. या ठिकाणी म्हणतात की जेव्हा रिनोव्हेशनचं काम चालू केलं, या फरशा काढणार होते, तेव्हा ज्या ठिकाणी तुम्हाला हे पांढरे चौ असे चौकोन दिसत आहेत तर त्याच्यामध्ये स्वामींची पावलं उमटलेली तुम्हाला तिथे दिसून येतात. तर त्यानंतर हे जे काम आहे ते तसंच राहिलं आणि त्याचं रिनोव्हेशन न करता जसं होतं त्याच्या पद्धतीने ते राहिलं. इथे आतमध्ये स्वामींनी वापरलेल्या बऱ्याचशा वस्तू तुम्हाला बघायला मिळतील. त्यांनी वापरलेला पलंग असेल किंवा वेगवेगळे टोप किंवा वेगवेगळ्या ज्याही वस्तू आहेत तर त्या बऱ्याचशा वस्तू तुम्हाला इथे बघायला भेटतात. जेव्हा तुम्ही अक्कलकोटला जाल तर फक्त वटवृक्ष मंदिर न करता या स्वा गुरु मंदिरला नक्की भेट द्या. ज्याला बाळाप्पा मठही म्हटलं जातं, गुरु मंदिरही म्हटलं जातं. इथं आल्यानंतर तुम्हाला हा एक फोटो दिसेल. कोडॅक कंपनी जी अमेरिकेची कंपनी आहे त्याचे जे फोटोग्राफर्स होते तर त्यांनी I think हे सिल म्हणजे त्यांचा फोटो काढला जो न तर त्यामध्ये अचानक त्यांना त्यांचं पोट आतमध्ये जाऊन नागाची प्रतिमा दिसली. त्यानंतर इथे स्वामींचा मूळ फोटो देखील तुम्हाला पाहायला मिळतो. म्हणजे आता बऱ्याचदा आपण काय होतो की आपण छायाचित्र पाहतो, फोटोज पाहतो, बरोबर. इथं आल्यानंतर तुम्हाला जो मूळ फोटो कोडॅक कंपनीनं जो स्वामींचा काढलेला होता तर तो आहे हा फोटो, ज्याच्यामध्ये बरेचसे त्यांचे सोळाप्पा महाराज, बाळाप्पा महाराज आणि बाकी जे शिष्य आहेत ते तुम्हाला दिसून येतात. गुरु मंदिरला जाताना जेव्हा तुम्ही जाता तर तिथे मध्ये तुम्हाला मधला मारुती, त्यानंतर हक्क्याचा मारुती, त्याचप्रमाणे एकमुखी दत्त मंदिर, त्यानंतर बारा ज्योतिर्लिंग असे वेगवेगळे आणि ह्याचबरोबर हे वेगवेगळे जुने पुरातन जे वाडे आहेत ज्यामध्ये लोक आता राहतात, हे वेगवेगळे वाडे वगैरे पाहायला मिळतात. मी पहिले या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी गेलेली आहे आणि सगळं मी बघितलं आहे. आज शरण्य असल्या कारणानं आणि मी एकटी असल्या कारणानं मला ह्या सगळ्या ठिकाणी जाणं शक्य नव्हतं, म्हणून मी तुम्हाला फक्त ते कॅप्चर केलं आणि टाकलं. लास्टला जे आहे ते आहे समाधी मठ, ज्याला चोळाप्पा मठ पण म्हणतात, स्वामींचे जे एकदम जवळचे शिष्य म्हणतो आपण, तर हे आहे समाधी मंदिर. इथं आल्यानंतर जे वातावरण आहे तेही तुम्हाला तितकंच पॉझिटिव्ह वाईब्स देतं. या ठिकाणी खूप सारी गर्दी होती पण दर्शन मात्र छान झालं. थोडंसं जेवढं दरवेळेस शांततेत होतं त्यापेक्षा थोडं घाईघाई झालं. बॅक साईडला हा आहे चोळाप्पा महाराजांचा वाडा, ज्यामध्ये ही विहीर दिसते. असं म्हणतात की जेव्हा या विहिरीला पाणी नव्हतं तेव्हा यामध्ये चोळाप्पा म्हणजे स्वामी महाराजांनी लघुशंका केली आणि त्यानंतर ह्या विहिरीचं पाणी आजपर्यंत ते तसंच आहे. इथेही तुम्हाला त्यांनी वापरलेल्या पादुका वगैरे दिसतील. बाहेर आलं की हे आहे दत्त मंदिर.
इथे पूस.
छान पद्धतीने इथं आल्यानंतर जे तिथले पुजारी होते त्यांनी शरण्याला टिळक लावलं.
इकडे इकडे इकडे. हा, हे बघ, थांब थांब, ते काय करतात बघ ना.
टिळक लावल्यानंतर आशीर्वाद म्हणून हा टोप शरण्याच्या डोक्यावरती ठेवला आणि हे जे आहे ते पंचामृतचं पाणी आणि ते शरण्याला दिलं.
हा, हम्म, पाणी देतात ते प्रसाद घे.
तिथून आम्ही बाहेर पडलो, थोडीशी खरेदी केली जे लागणार होतं, फोटोज वगैरे काढले छान असे आणि त्यानंतर आता आमचा दौरा निघाला घरी येण्यासाठी. दरवेळेस मला हे नव्हतं माहिती की कसं येतात, काय येतात. म्हणजे आम्ही काय करायचो की सोलापूरला जायचो आणि सोलापूरवरून मग तिथून ट्रेननी किंवा बसनी आम्ही स्वारगेटला यायचो आणि स्वारगेटवरून पुन्हा मग येताना आम्ही यायचो कॅबनी वगैरे पिंपरी चिंचवडला. पण यावेळेस मात्र नशीब म्हणावं त्याला की आल्यानंतर डायरेक्टली मला अक्कलकोटलाच पिंपरी चिंचवडची ही बस मिळाली, ज्याचं तिकीट होतं फक्त सव्वा दोनशे रुपये. म्हणजे ॲक्च्युली जेंट्स लोकांना ते साडेचारशे रुपये आहे फुल तिकीट आणि आम्हाला जे आहे म्हणजे लेडीजला आता ते सव्वा सव्वा दोनशे पडलं मला. जाताना खूप सारी भूक लागलेली होती, मग काय वडापाववरती काम भागवलं. एक वडापाव वीसला आणि दोन घेतले तर तीसला. ह्या मार्केटिंग स्ट्रॅटेजीनी मला हे दोन वडापाव घ्यायला भाग पाडलं. ह्या चेहऱ्यावरचं जे समाधान होतं म्हणजे नाही सांगू शकत. शरण्या पण खूप खुश होती आणि मला कुठलाही त्रास तिनं दिला नाही. खाऊन पिऊन झाल्यानंतर थोड्या वेळातच शरू झोपी गेली आणि मी देखील झोपी गेली. मस्त मध्ये झालं. आमचं पिल्लू थोड्या वेळाने फुगलं होतं की तिला काहीतरी खाली जे चाललेलं होतं शेंगदाणे ते घ्यायचे होते, पण सुट्टे पैसे नव्हते आणि ऑनलाईन त्यांच्याकडे नव्हतं म्हणून ते फुगलं होतं. पण तिला कसं खुश करायचं याची कला आईकडे नसेल तर कोणाकडे असेल, म्हणून आमचं बाळ लगेचच खुश पण झालं. त्यानंतर तिला खुश करण्यासाठी एक कुल्फी घेऊन दिली आणि त्याचबरोबर खुश होणार होते, कारण पुणे सोलापूर हायवेवरून जात असताना खडकी रावणगाव हे जे गाव आहे, जिथे माझ्या आई वडील राहतात, जिथे आमचं घर आहे, दुकान आहे, आईला फोन करून सांगितलं बाहेर येऊन थांब, मी आणि पिल्लू तुला बाय करतो.
त्याचबरोबर मीही.
इकडे अक्कलकोटच्या माऊलींच्या दर्शनानंतर मलाही माझ्या माऊलीचं दर्शन झालं. पण बस फास्ट असल्यामुळे शरूचं शरूला ती दिसलीच नाही आणि शरू थोडी नाराज झाली.
आई बघा गेली. अरे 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 अरे
बेंबीच्या देठापासून अक्षरशः तिनं तिच्या आजीला आवाज दिला होता, पण तिला बस फास्ट असल्यामुळे दिसली नाही. थोडी नाराज झालेली, पण शेवटी आईला माहिती असतं आपल्या लेकराला कसं खुश करायचं असतं ते. आणि पुन्हा नंतर रुसवा सोडून ती छान अशी पुन्हा अशी एन्जॉय करायला सुरुवात झाली. रस्त्यांवरची गाणी ऐकून पण बिचारी डान्स करत होती आणि नंतर दमून दमून ती झोपी गेली. मीही खूप कंटाळलेली होती. हा नो मेकअप लुक मला माहिती आहे बऱ्याच जणांना आवडेल नाही आवडेल, पण ठीक आहे. शेवटी ही जी आहे ती अक्कलकोटवरून सकाळी अकराला निघालेली गाडी जी आहे ती एक साडेनऊ पावणे दहा वाजता वल्लभनगर पिंपरी चिंचवडला येऊन पोहोचली. त्यानंतर ऑटो बुक केली आणि ऑटो बुक करून घराचा प्रवास हार्डली एक दहा मिनिटांमध्ये आम्ही घरी देखील पोहोचलो. प्रवास खरंच खूप चांगला आणि सुखकर झाला.
इकडे बघ कसे दिसतात आमचे दमलेले चेहरे. बघितलं का ह्या बॅगचं ओझ? तरी नशीब ड्युरिंग ट्रॅव्हल्स इतके लोक ओळखीचे ओळखीचे भेटत होते. कोण शरला घेत होतं, कोण बॅग घेत होतं. अक्कलकोटला सुद्धा. आह. गाडा बघ घरात.
शिट, आता म्हणाल ह्याच्यात एवढं काय आहे, ह्याच्यात एक एक दोन दोन ब्लँकेट तरी शरूला एक ब्लँकेट अंगावर घेऊन आले. आता किती वाजले? मला पोहोचायला झाले दहा. येताना आम्ही पार्सल घेऊन आलोय दाल खिचडीचं. बाकी आमच्या ह्या बॅगमध्ये किती मोठं ओझं होतं, एवढं सगळं ब्लँकेट्स अँड ऑल. ब्लँकेट वगैरे घेऊन गेलतो आम्ही, ब्लँकेट कपडे म्हटलं शरूला लागतील. शरू कपडे काढून टाकले सगळे. आणि हा समाधानी चेहरा <laughs> कसलं भारी वाटतंय. तरी पण आम्ही अजून एनर्जीत आहे. आमच्या कॉलनीत बॅक साईडला असं डान्स चालू आहे. भेटू कवा तरी साजना, मला जाऊ दे ना घरी, आता वाजले की बारा. ड्युरिंग travel खूप मजा आली, खूप त्रास, हे सगळं दुखतंय, हे पण सगळं दुखतंय, पण तरी मी खूप समाधानी आहे. मी काय आणलं अक्कलकोटवरून छान छान ते पण दाखवेल मी थोड्या वेळाने काढल्यानंतर. आणि खूप लोकांनी हेल्प झाली ट्रॅव्हल्समध्ये, इवन कंडक्टर वगैरे पण शरूला उचलून वरती, काही दादाच भे दादा भेटले जे फॉलोअर होते त्यांनी शरूला उचलून घेतलं बऱ्याच ठिकाणी, बॅग उचलून घेतली बऱ्याच ठिकाणी. मस्त मजा आली, छान वाटलं, छान. आणि काल रात्री मी इकडून साडेनऊला गेलेली, मी एक्झॅक्ट आता दहाला इथे पोहोचले, म्हणजे चोवीस तासांमधले जातानाचे आठ तास, येतानाचे दहा तास, असं अठरा तास मी ट्रॅव्हलिंगमध्येच होती. आणि माझं हे बाळपण, माझ बॉबडच तो पिन्नू माझ्या उगू बुगू बघितलं आल्यापासून आमचा राडा सगळा. आणि काल जाताना पण आम्ही हा बराचसा खाली पडलेला राडा करून गेलता. आता तो आवरायचा आहे, तो आवरल्यानंतर आम्ही झोपणार. हा काळवंडलेला पण समाधानी चेहरा, माझं बाळ. चला आपण दाल खिचडी घेऊन आली मी येताना, खाऊयात आपण. हे झोपेतच होतं, त्याला घेऊन आलते त्यावेळेस. तर मी बेबी कॅरियर ह्यावेळेस नेलं नव्हतं. ते जर दिसलं तिला तर ती कसलंच चालत नाही बेबी कॅरियरमध्ये बसूनच अशी, म्हणून ह्यावेळेस बेबी कॅरियर दिसलं की मग ते बस चालत नाही, त्याच्यामुळे मग मी नेलंच नव्हतं. पण खरंच खरंच ना, म्हणजे काय सांगू की एक म्हणतात ना की प्रचिती येते काही गोष्टींची, आणि खरंच असतात ह्या गोष्टी. म्हणजे मला परवा दिवशी असं लो फील होत होतं की नाही, मला कसंही करून स्वामी यायचंय, मला कुणी सोबत असो नसो, मला माझ्या पिल्लूला घेऊन तुमच्यापर्यंत यायचंय. ट्रॅव्हल्स बुक केली, म्हटलं जाऊ दे, काय असेल ते असेल, कसंही जाऊ. रात्री नऊ वाजता निघाले इकडून, नऊला निघाले, साडेनऊला निघाले, travel साडेनऊला निघाली. त्यानंतर सकाळी ती साडेसहा पावणे सातला पोहोचली. गेलं की लगेचच एक जण तिथे असा हे झाला की मी तुमचे व्हिडिओज पाहतो. मी म्हटलं हो, <laughs> लय भारी वाटलं मला. मग म्हटले की कोण कोण आहे, म्हटलं मी आणि बाळ आहे, आता आंघोळीसाठी बघतो आहोत इकडे की कुठे. तर तो म्हटला की माझं घर इकडे आहे जवळच, तर चला. मी म्हटलं नाही असं नको, आम्ही देवाला आलोय तर असं फेवरमध्ये नको. तो बोलला ठीक आहे शंभर रुपये द्या. मी त्याला शंभर रुपये तिकडे पे केले. मस्त मध्ये छान अशा आंघोळ्या वगैरे केल्या गरम पाण्याने दोघींनी पण. आणि एक सगळ्यांचं असं होतं की खूप थंडी आहे तिकडं, खूप थंडी आहे, बर्फच होऊन जाईल आणि कसं, म्हणून मी एवढं ओझं घेऊन गेलती. त्याच्यात दोन ब्लँकेट घातलेले, एक छोटं ब्लँकेट की जरी एक मोठं झोपताना घ्यायला ट्रॅव्हल्समध्ये असेल नसेल ट्रॅव्हल्समध्ये, म्हणून मग मी ते छोटं ब्लँकेट पण मोठं ब्लँकेट घेऊन गेलेली. हिचे एक्स्ट्राचे कपडे, हिने उलट्या केल्या, खराब केलं तर काय काय करू, माझे एक्स्ट्राचे कपडे की अचानकच नाही का उलट्या वगैरे करेल बाळ, सांगता येत नाही त्याचं, म्हणून तिचे डायपर, बिस्किट पुडे, सगळ्या गोष्टी इतक्या सगळ्या इतक्या. पण नाही काहीच अडचण आली. उतरलं इतकं छान, म्हणजे झोपलो जे आम्ही साडे दहा अकराला झोपलो असेल गप्पा मारत मारत दोघी खेळत खेळत साडे दहाला अकराला झोपलो. आणि आंघोळ्या वगैरे तर आंघोळ्या हे ते झालं. आणि then मस्त ड्रेस वगैरे दोघींनी चेंज केले, आवरले. पहिले तिला म्हटलं भूक लागली का, तर म्हणे नाही नाही आधी स्वामी आजोबांना भेटायचं. मग जाताना आणि ड्युरिंग दर्शन लाईन, त्यानंतर बाकी ह्याच्यामध्ये इतके लोक भेटले, इतके लोक, सगळ्यांचंच होतं आम्ही फॉलो करतो, एवढं भारी वाटायचं. मग सेल्फीज काढणं वगैरे ह्या त्या गोष्टी, असं छान वाटत होतं, खरंच छान वाटत होतं. काय करतोय? पाणी मी देते की मम्मा बाबडी. नको नको थांब. आमचं बाळ बघितलं का इतकं हुशार झाले. अयो हे बघ, हे मांडून इकडे जाऊन तिकडे, काय म्हणायचं आता. थांब मी देते, थांब बाबा. बाकी गर्दी रविवार असताना बऱ्याचदा खूप गर्दी असते, आम्हाला लाईन वगैरे काय नाही लागलं, आमचं दर्शन पण खूप छान झालं. मग काय जे पण तिकडे एक ओळखीचा पण दादा भेटला, फॉलोअर होता. आणि जो मला लास्ट टाइम म्हणजे काय झालेलं, आम्ही जे पालखी होती तर स्वामींची, तर त्यावेळेस पण ती लोकं होती तिथं सजावटीला वगैरे, तर नेमका तो भेटला. त्याला विचारलं, म्हटलं तू इकडेच राहिलाय? म्हणे हा. म्हटलं की तुम्ही आता इथून कुठं गुरु मंदिरला यायला त्याला जाणार आहे? म्हटलं हा. तर मग तो छान असं त्यांनी आमचे काही काही ठिकाणी व्हिडिओज वगैरे काढले, फोटोज वगैरे काढले, मस्त मजा आली. आणि then सकाळी आम्ही अकरा वाजता अजून एक म्हणजे सांगते की बऱ्याचदा काय होतं, जेव्हा आम्ही अक्कलकोटला जातो तर आम्हाला अक्कलकोटमधनं सोलापूरला एकतर बाय ऑटो किंवा मग त्याच्या टमटम डुगडुग वगैरे असतं त्याच्यातून, किंवा मग बसनी तिथपर्यंत एक तासांचा प्रवास करून यायला लागतो. तिथून मग ट्रेन किंवा मग दुसऱ्या बस असतात ज्या स्वारगेटला उतरतात, पुन्हा उतरवतात, पुन्हा स्वारगेटवरून आपल्याला इकडे येण्यासाठी कॅब बुक करायला लागते पी सी एम सीला किंवा मग बसनी. म्हणलं मी विचार करतो ते कसं आहे यार एवढं सगळं मी कसं करू आता, जाताना तर ऑन स्पॉट गेली, येताना कसं करू, ट्रेन तर दुपारची आहे, दुपारच्या ट्रेनला गेलं तर संध्याकाळी यायला खूप लेट होणार मला.
आणि माहिती आहे टर्न करताना मी व्लॉग बनवलाय तो टर्न करताना डायरेक्टली आम्हाला गाडी दिसली ह्याच्यात अक्कलकोटला बस स्टँडवरती P C M C Pimpri Chinchwad. विचारलं त्यांना, ते म्हणले वल्लभनगरला. म्हटलं काहीच अडचण नाही आम्हाला, तिथंच तर राहतो आम्ही जवळच. लगेच बसलो. हार्डली सव्वा दोनशे रुपये हाफ तिकीट लागलं माझं. आणि तिथून इथं म्हणजे घरापर्यंत यायला वल्लभनगरपासून ऑटोवाल्याने माझे सेवन्टी रुपीज घेतले बाय मीटर. तर आणि जाताना जे आम्ही गेलो तर सा सातशे रुपये बुकिंगचे होते, शंभर रुपये तिथले आंघोळीचे, येताना स सव्वाशे रुपये सव्वा दोनशे रुपये बसचे, सत्तर रुपये ऑटोचे. आणि ड्युरिंग खाण्यापिण्याचा स्वतःचा खर्च तर आपण कुठे गेलो करतो तो पण नाही असा जास्त झाला. नाश्ता वगैरेच केलेला आम्हाला जेवणाला एका ठिकाणी भेटलं तर तिकडे पण आम्ही घेतलेली भाजी चपाती ती दीडशे रुपयाची होती. आणि आत्ता येताना आम्ही पार्सल घेऊन आले ते पण दीडशे रुपयाचे. तर साधारणतः आपण असं म्हणू शकतो की एक दीड हजारमध्ये खूप चांगलं दर्शन, प्रवास आणि समाधान मिळालंय. चला चलो आता आम्ही जेवण करतो. बाकी ब्लॉगमध्ये तुम्ही कसा वाटला, छान वाटलं सगळं सांगा. आणि मी तुम्हाला लास्टला दाखवतेच ते आणलेले एक छान छोटंसं मला जे आवडलेलं ते घेऊन आले होते. आज वाटत नाहीये फिल्टर लावावा, मेकअप करावा आणि काय, असं छान वाटतंय. बेल्ट आमच्या शरूचा. बाय. श्री swamisamarth. लावा. धन्यवाद, खूप खूप thank you स्वामी आजोबा. आहे की नाही, आमचा किती छान प्रवास झाला. आणि आम्ही काय काय आणलं अक्कलकोटवरून. हा स्वामींना तिथे दाखवलेला वाढवलेला नारळ आहे, खडीसाखर, हे मी घेऊन आली. याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की चौदा मंत्र आहेत, आता लावून तर बघूयात. बाकी हा एक प्र प्रसाद माझ्या इथे द्यायला आणि एक अपर्णाच्या इथला आहे द्यायला आणलेला माझ्या बहिणीच्या इथे. स्वामींच्या तिथली पादुकांच्या तिथली फुलं, अष्टगंध, हे हे मी सुंदर असं किचन जे आणलेलं आहे. थांब ना थांब, हां हे गाडीला लावायला आणलं जेणेकरून जेणेकरून स्वामी हे नेहमी असे सोबत राहतील. माझ्याकडे आहे ऑलरेडी गाडीला किचन ते, पण ते थोडं खराब झालंय. हे मी हॉलमध्ये एंट्रीच्या तिथे लावणार आहे. हे पण मला खूप आवडलं, खूप म्हणजे खूप आवडलं. आणि हे हे एक तिथे एंट्रीलाच हॉलमध्ये. तर हे सगळं आहे. हळूहळू काय झालं, चला प्रसाद स्वामी हे लावून बघूया,
लवकर भेटू द्या.
परत भेटू द्या. जाऊ जाऊ परत जाऊ भेटायला आपण. हे लावून बघूयात आधी कसं वाजतंय ते.
सात म्हणलेत बहुतेक ते, मी चौदा ऐकलं. आता हे प्रसाद आज रात्रभर ठेवू देईल आणि उद्या वाटून टाकेल सगळं. उद्या लागलंय. Thank you so much Swami. आवाज कमी करा.